सध्या कोरियामध्ये उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सुपर रिफ्रेशिंग आणि हेल्दी ड्रिंक पाहूया यात काय फायदेशीर आहे. सगळ्यात पहिलं वॉटरमेलन म्हणजे जळ बनवतं आणि हृदयाची हेल्दी हनीमुळे एनर्जी मिळते.
उघडून दे मी. आणि स्काईचं इथं अजून चाललेलं आहे.
हाय मैत्रिणींनो, सध्या कोरियामध्ये उन्हाळा सुरू झालेला आहे आणि खरंच या उकाड्यात शरीराला थंडावा देणं खूपच गरजेचं असतं. म्हणून मी आज एक सुपर रिफ्रेशिंग आणि हेल्दी ड्रिंक तयार केलेलं आहे. चला पाहूया यात काय काय आहे आणि ते आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. सगळ्यात पहिलं वॉटरमेलन म्हणजे आपलं कलिंगड. कलिंगड म्हणजे उन्हाळ्याचा राजा. ब्याण्णव टक्के पाणी असलेल्या या फळामुळे आपलं शरीर थंड राहतं आणि डिहायड्रेशन दूर होतं. यामध्ये लायकोपिन नावाचं अँटीऑक्सिडंट असतं जे आपल्या त्वचेला उजळ बनवतं आणि हृदयाची काळजी घेतं. आणि हो, हे फळ पचायलाही अगदी हलकं असतं, उन्हाळ्यासाठी परफेक्ट. दुसरं सब्जा सीड म्हणजे तुळशीच्या बिया. मी यात थोडेसे सब्जा सीड सुद्धा ऍड केलेले आहेत. तुळशीच्या या बिया शरीराला थंडावतात. यामध्ये फायबर भरपूर असतो, त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत होते. शरीरातील सूज कमी करण्यासाठीही हे फार उपयोगी आहे. तिसरं लेमन ज्यूस म्हणजेच लिंबाचा रस. थोडासा लेमन ज्यूस घातला म्हणजे चवही वाढते आणि आरोग्यही. लेमन मध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं. हे रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, हे शरीर डिटॉक्स करतं आणि त्वचेला नैसर्गिक ग्लो देतं. शिवाय पचन सुधारण्यास मदत करतं आणि ऍसिडिटीसाठीही उत्तम आहे. चौथं मध, हनी. शेवटी मी थोडंसं हनी ऍड केलेलं आहे, एक नैसर्गिक गोडवा. साखरेच्या ऐवजी हनी वापरल्यामुळे हे ड्रिंक अजूनही हेल्दी होतं. हनीमुळे एनर्जी मिळते, थकवा दूर होतो आणि त्यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म शरीराला इन्फेक्शन पासून दूर ठेवते. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या आरोग्याचं भान असलंच पाहिजे. स्वतःसाठी घेतलेला हेल्दी निर्णय म्हणजे आरोग्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल असतं. उन्हाळा कितीही गरम असो, आपण मन आणि शरीर थंड ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. तुमचं आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, त्याची काळजी घ्या. शेवटी सांगायचं झालं तर या उन्हाळ्यात एक ग्लास थंड वॉटरमेलन ज्या लेमन हनी ड्रिंक प्या आणि स्वतःला फ्रेश, फिट आणि परफेक्ट ठेवा. तुमचं शरीर तुमच्याकडून थोडीशी काळजी तर मागतंय, त्यासाठी हे छोटंसं हेल्दी पाऊल उचलायला विसरू नका आणि खूप हेल्दी राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि हे ड्रिंक तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा.
आता ब्लॉग एन्जॉय करा. उघडून दे मी. अक्षर अक्षर.
Okay. Are you sick? Okay. Mama doctor is coming. Check, check, check. Sky, Sky is okay. Wow, Sky is okay now. Sky now.
Me, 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 me.
Okay, okay. Now Sky's turn. Sky doctor. Oh, look. Oh, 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 sick. Oh, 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 oh.
Okay, we have to.
Okay.
Doctor will help you.
Mm-hmm.
Coming.
Sky say Dada, bye, Dada.
Bye, Dada.
See you.
See you.
Come fast.
Come back. Bye, Daddy.
Hi guys, नमस्ते. सगळे कसे आहात? मस्त आहात ना? आणि आम्ही सुद्धा खूप मस्त आहोत. आजची सकाळची सुरुवात झालेली आहे. लक्ष्मणजी आता नुकतेच गेलेले आहेत. आम्ही मस्त वॉटरमेलन ड्रिंक घेतलं. असल्या उन्हामध्ये बरं वाटतं तसं ड्रिंक, एकदम थंडावा देतो पोटाला. त्याच्यामध्ये सब्जा वगैरे मी ऍड केलं होतं, लेमन ज्यूस ऍड केलं होतं, तर मस्त झालं होतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता लक्ष्मणजी गेले आहेत लॅबला, स्कायू सुद्धा बसली आहे टीव्ही बघत आणि आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. तर आता इथे सगळा असा पसारा मी मांडून ठेवलेला आहे. आज मी बनवत आहे वांग्याची भाजी, चपाती. बघू आता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते, पूर्ण ताटच दाखवते. जेवण वगैरे रेडी आहे आणि लक्ष्मणजी आता आलेले आहेत. हे स्कायूसाठी भांडे नवीन मागवलेले आहेत.
भांडे.
किचन आम्ही सेकंड हँड घेतलेलं आहे आणि स्कायूसाठी ही भांडी नवीन ऑर्डर केलेली आहेत लक्ष्मणजींनी. Sky open.
Okay, open.
Good.
Very good, very good.
Cup. We take it. How are
Oh, look.
Wow, so many.
Oh, Donny. Look.
तुम्हाला हवे असेल तर मी लिंक ऍड करते डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, तुम्ही तिथून घेऊ शकता. वाव, हे पिझ्झाचा सेट आहे.
So look.
हे सगळे व्हेजिटेबल्स, हे फ्रूट. वाव, बर्गर स्कायू बर्गर. तर हे सगळे स्पॅच्युला आहेत. वाव, kettle. Oh, what is that? Oh, Sky look, omelette.
Oh, pizza. I want pizza. Mm-hmm.
तर आता आपण थोड्या वेळात इथं सगळं अरेंज करूयात.
Mm-hmm. So look.
बघा हे किती क्यूट क्यूट आहे सगळं.
Bucket. There is one more bucket. Oh my God.
wow,
Oh, Penny.
oh स्कायूचं बघा excitement. Wow Sky, do you like it?
I like so much.
Look.
Sky, tada. <laughs> Sky, Sky, do you like it?
Oh, yes.
Oh, look.
Pizza.
Mm, pizza.
Oh no, mine. No, and my thing.
Hey, oh, look. Pizza.
Mmm.
Mm.
Mmm. I
Discount भेटलेला आहे बघा ना, तर लय महाग आहे.
हा,
Ow. Mm. You like pizza.
Yes, I like pizza.
yeah.
Mm. Tata, what did you do?
I want, I want, I want.
And for me?
Mm.
For mama? Thank you, Sky. Wow.
Me, mama, me, one.
Oh, do you have so much here?
Mm.
Um, num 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 num.
Oh,
One.
Um, num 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 num.
Mm.
<laughs> Oh,
I like pizza.
oh, pizza.
oh. You like pizza?
<laughs> Yes.
Pizza like.
Oh my God. Sky, you like so much.
Oh, look. Oh, look what is inside.
Ooh, look, fire!
Yes, this is fire.
Baby Q chicken?
Barbecue.
Look, no, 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 the fire like too much fire.
Oh, <laughs>
Fire, look,
ते ते
oh,
fire, fire,
डब्बा फिरवून ठेवा, ते ऍड्रेस दिसत.
no, fire.
आव दाखवत नसते.
Oh, wow.
Wow, Sky, look fire.
Cute, cute, cute.
Oh, oh, corn, corn.
fire! Look,
You like, like, like that. Wait, wait, look, look, like that. Don't put, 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 put it back like that. Look, look. Wow.
Wow, barbecue.
Sky, you happy? Yes.
fire, fire!
<laughs>
Oh no, is the fire coming?
Yo.
Yes, you are right.
Sky, हे त्याच्या आतमध्ये ठेवायचं बघ. हे असं थांब, तुला दाखवते, थांब. हे बघ, हे असं आतमध्ये ठेवायचं, याला होल दिलंय. हे बघ, हे असं आतमध्ये ठेवायचं आणि मग वरून जाळी लावायचं.
Hmm, enjoy.
हे बघ, हे असं. हे बघ, fire Sky, fire.
Wow.
Oh Sky, look fire and put on that like that. Keep here, keep here. Corn, corn. तर असं सिम्पल जेवण असतं माझ्या घरी, काय तामझाम नसतो. आणि स्काईचं इथं अजून चाललेलं आहे खेळणं. आता हे सगळं अरेंज करून मी दाखवते.
अगं.
काय लुक. तर आता सगळं किचन आवरून झालेलं आहे स्काईचं. तर असं अरेंजिंग केलेलं आहे. इथे मी सगळे सॉस वगैरे ठेवले, तिचं सँडविच वगैरे ठेवले आणि इथे सँडविच मेकर, हे आहे मायक्रोवेव्ह. इथे सगळे हे वुडनचे स्पॅच्युला वगैरे ठेवलेत. इथं हा ह्या किचनचाच गॅस आहे, हा त्या खेळण्यातला गॅस आहे. इथे तिला एक स्पंज ठेवलाय जेणेकरून इथे ती भांडे वगैरे घासेल. इथे तिला एक हँकी अडकवून दिलाय. आणि इथे सगळे भांडे वगैरे ठेवलेत, स्पून वगैरे लागणारे ठेवलेत. त्याच्याच बाजूला इथे रेडीमेड पिझ्झा, रेडीमेड हे सगळं बर्गरचं वगैरे ट्रे केला आहे. आणि इकडे हे बेबीक्यूचं सेट केलाय. आणि इथे हे सगळे व्हेजिटेबल्स आहेत आणि इथे हे एक्स्ट्रा आहेत, तर त्यामुळे मी त्यांचे पॅकेज तिथेच ठेवलेत. आणि इथे एक बेलन दिलंय तिला. आणि इथे हे कटिंग व्हेजिटेबल्स आहेत, हे पण कटिंग करायचं सगळं ठेवलेलं आहे इथं. तर हां, असं आ, असं अरेंज करून दिलेलं आहे माझ्या स्कायू राणीसाठी. तर फायनल लुक असा दिसतोय किचनचा.
आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला हेल्दी ड्रिंक कसं वाटलं, स्कायूचं छोटंसं किचन कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, स्वतःची काळजी घ्यायला अजिबात विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच मस्त मस्त व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत बाय.